नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला थालपीठाच्या भाजणीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थालपीठ केलेले दाखवले होते, पण भाजणीचं साहित्य प्रमाण दाखवले नव्हतं. आज ते प्रमाण मी सांगणार आहे. चार वाट्या गहू आहे, चार वाट्या ज्वारी आहे, चार वाट्या बाजरी आहे, चार वाट्या तांदूळ आहे, दोन वाट्या हरभरा डाळ आहे, दोन वाट्या मूग डाळ आहे, दोन वाट्या मसूर डाळ आहे, दोन वाट्या उडीद डाळ आहे, एक वाटी पोहे आहे, छोटी एक वाटी धने आहे, छोटी एक वाटी ओवा आहे, छोटी एक वाटी जिरे. एवढं साहित्य आपल्याला आता भाजून घ्यायचंय. मसूर डाळ मसूर डाळ आपली भाजून झालेली आहे, ती काढून घेऊया. आता आपल्याला उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ पण आपली भाजून झालेली आहे, काढून घेऊया. आता आपल्याला मूग डाळ भाजून घ्यायची आहे. मूग डाळ भाजून झालेली आहे, मूग डाळ काढून घेऊया. आता आपल्याला हरभरा डाळ भाजायची आहे. हरभरा डाळ भाजून झालेली आहे, काढून घेऊया. आता आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहे. डाळीचं प्रमाण कमी असतं आणि धान्याचं प्रमाण जास्त असतं. डाळी दोन वाट्या तर धान्य चार वाट्या घ्यायचं. आणि ह्या दिवसात हे भाजणीचे थालपीठ खूप शरीरासाठी पौष्टिक आहेत. तांदूळ भाजून झालेले आहे, तांदूळ काढून घेऊया. तर आपल्याला बाजरी भाजून घ्यायची आहे.
बाजरीच्या लाह्या तयार व्हायला लागलेल्या आहेत, म्हणजे बाजरी आपली भाजून झालेली आहे. काढून घेऊया. आता आपल्याला ज्वारी भाजून घ्यायची आहे. ज्वारी पण भाजून झालेली आहे, लाह्या तयार व्हायला लागलेल्या आहे, काढून घेऊया. आता आपल्याला गहू भाजून घ्यायचे. आता हे थंड झाल्यावर मी भाज बारीक करून घेणार आहे. गिरणीलाच बारीक करणार आहे, घरचीच गिरणी आहे माझी. आणि याच्यामध्ये आता ज्यावेळेस तुम्हाला थालिपीठ बनवायचे त्यावेळेस फक्त याच्यात हळद, मीठ, मिरची, लसूण, कांदा आणि कोथिंबीर एवढं साहित्य घालायचंय. भाजणी छान भाजून झालेली आहे, एकदम खरपूस. करपून द्यायचे नाही फक्त धान्य. गहू पण भाजून झालेले आहे, काढून घेऊया. आता आपल्याला पोहे भाजून घ्यायचे. पोहे भाजून झालेले काढून घेऊया.
तर आपल्याला धने भाजायचे. धने, ओवा आणि जिरी हे तिन्ही पण एकत्र भाजायचे. धने, जिरी, ओवा भाजून झालेला आहे. गॅस बंद करूया, काढून घेऊया. तर हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थंड झालं की आपल्याला बारीक करायचंय. आता आपल्याला बारीक करायचंय. भाजणी पूर्ण थंड झालेली आहे. फॅन खाली मी थंड केलेली आहे, अजिबात सुद्धा गरम नाहीये. आता आपण गिरणीमध्ये बारीक करायला टाकूया. आपली थालपीठाची भाजणी बारीक करून झालेली आहे, तर काढून घेऊया. आपली थालपीठाची भाजणी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशीच भाजणी करून थालपीठ करून पहा, कसे झाले ते सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.